नमस्कार. कोकणातील तांदळाची बोरं म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. हा पारंपरिक पदार्थ दिवाळीमध्ये खास बनवला जातो, परंतु आता करंजी चकली हे पदार्थ आल्यामुळे बोरं ह्या पदार्थाला जास्त बनवले जात नाही. हा पारंपरिक पदार्थ लुप्त होत चाललेला आहे. तर आज आपण बोरांची रेसिपी पाहणार आहोत. खूप छान अशी बोरं तयार होतात. बोरं कडक आणि चामट होऊ नयेत यासाठी आपण काय टिप्स वापरणार आहोत इथे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पूर्ण व्यवस्थित व्हिडिओ पाहिला तर तुमची बोरंसुद्धा खूप छान अशी बनतील. वरून थोडीशी कडक आणि आतून नरम अशी ही बोरं बनवून तयार होतात आणि खुसखुशीत अशी बोरं तयार होतात. कमी साहित्यातून तयार होणारा हा पदार्थ खूप छान असा बनतो. नक्की व्हिडिओ पूर्ण पहा. तर सर्वप्रथम आपण साहित्य बघून घेऊयात. वाटीच्या प्रमाणामध्ये मी साहित्य तुम्हाला इथे सांगणार आहे. तर ही जी आपली आमटीची वाटी असते त्या वाटीने आपण तांदूळाचं आपलं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ धुवून ते सुकवून त्यानंतर त्याचं आपण जे पीठ वापरतो भाकरीसाठी तेच पीठ मी घेतलेलं आहे. तर हे 2 वाट्या आपण घेणार आहोत. तीच वाटी वापरून आपण इथे गूळसुद्धा घेणार आहोत. गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी आपण इथे खोबरं घेणार आहोत आणि पाव वाटी आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर आपण मोहन करण्यासाठी 3 ते 4 चमचे इथे तुपाचा वापर करणार आहोत. त्यानंतर वेलची पावडर आणि मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. तर हे साहित्य आपलं आपण पाहिलं. त्यानंतर आपण सर्वप्रथम काय करणार आहोत, जे गूळ आहे ते गूळ आपण घ्यायचं आहे 1 वाटी आणि त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये आपण पाणी घेणार आहोत. आपण गूळ फक्त पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. मंद आचेवर आपण वितळून घेऊ शकतो किंवा आपलं बाकीचं काम होईपर्यंत, बाकीची जी तयारी होईपर्यंत गूळ सहज वितळायला जातो. गरम करायची गरजसुद्धा भासत नाही. तर आता एका कढईमध्ये आपण जे पाव वाटी तीळ घेतले होते, पांढरे तीळ, ते भाजून घ्यायचे आहेत. अगदी थोडेसेच तळतळले की ते आपण वाटीमध्ये काढून घेणार आहोत. दिवाळीमध्ये थंडी असते आणि थंडीच्या दिवसांमध्ये तीळ शरीराला खूप जास्त फायदे आपल्याला पोचवत असतात. तर प्रत्येक पदार्थामध्ये बघितलात आपण दिवाळीच्या, तर असे पदार्थ असतात की जे आपल्याला जास्त प्रमाणात प्रोटीन देईल, कॅल्शियम देईल असे पदार्थ असतात बघा. आता आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा आपण अगदी थोडंसंच भाजून घ्यायचं आहे, त्याला लाल करेपर्यंत आपण ठेवायचं नाही आहे. हे बघा, एवढंच आपण हे भाजून घ्यायचं आहे. ते सुद्धा आपण आता एका वाटीमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपलं जे तांदूळ पीठ आहे ते सुद्धा आपण इथे भाजून घ्यायचं आहे. कोरडंच पीठ आपण इथे भाजून घ्यायचं आहे. 2 वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे.
जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही तांदूळ धुवून भाजून त्यानंतर त्याची मिक्सरमधून पावडर काढू शकता. तशी बोरंसुद्धा खूप छान लागतात. पण आपण आता घाई गडबडीमध्ये महिलांना जास्त वेळ नसतो, त्यामुळे अशी पद्धती वापरली तरी सुंदर अशी बोरं आपली तयार होतात. सांगितलेल्या टिप्स फॉलो केल्यात तर खूप छान अशी बोरं तयार होतात. पीठसुद्धा आपण 3 ते 4 मिनटं मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. त्याचा नॉर्मल वास यायला सुरुवात झाली की आपण गॅस बंद करायचा आणि ते आपण एका परातीमध्ये वगैरे भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे सगळे जिन्नस आपले आता भाजून झाले आहेत बघा. ह्या स्टेजला आपण आता हे पीठ आपण भाजायचं बंद करणार आहोत आणि एका डिशमध्ये आपण ते पीठ काढून घ्यायचं आहे पुढच्या प्रोसिजरसाठी. तर आता आपण 3 ते 4 चमचे जे तूप गरम करून घेतलेलं होतं, कडकडीत असं तेल तूप गरम करून घ्यायचं आहे आणि ते आपण इथे मोहन म्हणून वापरायचं आहे. पिठाला चांगलं आपण ते चोळून घेणार आहोत. आता इथे गरम आहे त्यामुळे थोडंसं आपण चमच्याचा वापर इथे करणार आहोत आणि त्यानंतर व्यवस्थित असं पिठाला ते पूर्णपणे तूप लागेल अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. बघा, असं पूर्ण पिठाला आपण ते लावलं की आपली सगळी बोरं अशी छान अशी कुरकुरीत अशी तयार होतात. हे बघा, असं हातावरती गोळा तयार झाला पाहिजे असे मोहन आपण लावून घ्यायचे आहे. त्यानंतर पिठामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घ्यायचे आहे. गोडाच्या कुठल्याही पदार्थामध्ये थोडंसं मीठ वापरलं ते त्याची टेस्ट खूप छान येते. अर्धा चमचा पण इथे वेलची पावडर घेऊन पुन्हा हे पीठ मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपले जे उरलेले जिन्नस आहेत म्हणजे तीळ पाव वाटी आणि अर्धी वाटी आपण जे भाजलेलं खोबरं आहे ते सुद्धा आपण त्या पिठामध्ये ॲड करणार आहोत आणि पुन्हा पीठ आपण एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे आपले सगळीकडे ते जिन्नस व्यवस्थित लागले जातील आणि पीठ मळताना आपण एक संद असं पीठ आपण व्यवस्थित आपलं मळून होणार. आता गुळाचं जे पाणी करून घेतलेलं आहे ते वापरणार आहोत. थोडं थोडं करून आपण पाणी वापरायचं आहे. जर गुळामध्ये जास्त पाणी वापरायचं नाही, आपल्याला लागलं पाणी तर आपण वरून घेऊ शकतो, पण गुळाचं पाणी वाया जाऊ नये म्हणून सुरुवातीला आपण थोडंसंच पाणी इथे तयार करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपण आता हे पीठ मळून घेऊयात. कोकणामध्ये तांदळाचं पीक हे मुख्य पीक आहे. सगळ्यांच्या घरी हे पीक घेतलं जातं. दिवाळीमध्ये कोकणामध्ये भात कापणी चालू असते आणि या व्यापामधून स्त्रियांना वेळ मिळत नसे की आपण दिवाळीचे पदार्थ बनवूयात आणि पूर्वीच्या काळी तेवढे जिन्नससुद्धा उपलब्ध नसायचे. त्यामुळे दिवाळीमध्ये तांदळाची बोरं आणि तांदळाचे पोहे हे खास पदार्थ असायचेत. तर तुम्हाला आता लक्षातच आलं असेल की बोरं ही कोकणामध्येच का बनवली जातात, कारण ही सगळी ह्याच्यामागची कारणं आहेत.
भात खूप प्रमाणात इथे उपलब्ध असतो, त्याच्यामुळे पोहे आणि बोरं हा दिवाळीचा फराळ असायचा. तर बघा आता यामागचं तुम्हाला कारण पण कळलं आहे. आपलं आता पीठसुद्धा मळून झालेलं आहे. आपण जे पाण्याचं प्रमाण घेतलेलं होतं 1 वाटी, ते पूर्णपणे आपल्याला लागलेलं आहे इथे. तुम्ही तुमच्या पीठ कसं आहे त्यावरती तुम्हाला कमी जास्त पाणी लागू शकतं. तुम्ही ते गोडाचं प्रमाण कमी जास्तसुद्धा करू शकता, पण ह्या दिलेल्या प्रमाणामध्ये केलं तर परफेक्ट बोरं तयार होतात. तुम्हाला जर कमी गोड पाहिजे असतील तर कमी गोडाचा वापर इथे करू शकता, किंवा जर तुम्हाला जास्तीची गोड पाहिजे असतील तर थोडंसं इथे गुळाचासुद्धा आपण वापर जास्त करू शकतो. तर असा हा आपला गोळा तयार झाला आहे. आपण अर्ध्या तासासाठी हे पीठ झाकून ठेवणार आहोत. अर्ध्या तासानंतर आता तुम्ही बघू शकता छान असं पीठ आपलं मुरलेलं आहे. हे बघा थोडंसं दाटसर असं झालेलं आहे आणि अशाच पद्धतीचं रवाळ असं पीठ आपल्याला लागतं बोरांसाठी. आता आपण जास्त हे मळून घ्यायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता पीठ परफेक्ट असं आपलं पीठ तयार झालं आहे. आता आपण याची बोरं वळून कशी घ्यायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. थोडंसं आता आपण इथे त्याला एकजीव करून घेऊया. झटपट आणि कमी साहित्यामध्ये तयार होणारा हा अगदी सोपा पदार्थ आहे. हे बघा आता बोरं आपण कशी घ्यायची आहेत वळायला. एक एक असा आपण जो आपली सुपारीचा आकार असतो त्या आकारामध्ये आपण इथे गोळे घ्यायचे तयार करून, हातावरती गोल गोल करून ते आपण तयार करून घ्यायचे आहेत. किंवा तुम्ही इथे आणखीन जर तुम्हाला लवकर पटापट बोरं जर वळायचे असतील तर ही ट्रिक वापरा तुम्ही. हे बघा एक गोळा आणि एक दुसरा एक गोळा घ्यायचा आहे आणि त्यांना असं गोल गोल फिरवलं की दोन आपले गोळे एकदम बोरं तयार आपली होतात. हे बघा पटापट अशी बोरं तयार होतात. हातावरती घ्यायची, दोन दोन गोळे घ्यायचे आणि वळायचे. आपलं तेल गरम करत ठेवलं आणि गोळे करायला घेतले तरी फास्ट अशी ही बोरं तयार होतात, जास्त वेळ लागत नाही यासाठी. हे बघा मी इथे बोरं वळत असतानाच तेल गरम करत ठेवलं होतं. हे बघा तेलसुद्धा आपलं तापलेलं आहे. आता आपण थोडी थोडी अशी बोरं घेऊन तळून घ्यायची आहेत. आणि बोरं तळताना काय करायचं आहे, जे तेल आहे ते आधी व्यवस्थित आपण गरम करून घ्यायचं आहे, कडकडीत असं तयार झालं पाहिजे तापून. आणि त्यानंतर आपण गॅस एकदम मंद आचेवरती ठेवायचा आहे आणि त्यानंतरच बोरं सोडायचे आहेत. आणि त्या मंद आचेवरच आपण ती बोरं तळून घ्यायची आहेत बघा. आणि ही एक महत्त्वाची टीप आहे हा, मंद आचेवरच आपण 7 ते 8 मिनटं ही बोरं तळली तरच त्याला ज्या भेगा पडतात त्या पडतात बघा. आणि जर तुम्ही फास्ट जर गॅस केलात तर वरून ती काळी होतात आणि आतून बिलकुल ती शिजत नाहीत. हे बघा मंद आचेवर तळल्यामुळे हे बघा असे क्रॅक जातात आणि असेच क्रॅक बोरांना गेले तर तुमची बोरं परफेक्ट तयार होतात बघा आणि आतपर्यंत भाजले जातात, व्यवस्थित तळले जातात.
आता बघा, गुलाबजामसारखा त्याला रंग आला की आपण ते काढून घ्यायचे आहेत. एवढ्या रंगावरच आपण ही बोरं काढायची, म्हणजे आपली परफेक्ट अशी बोरं तळून होतात. अशा प्रकारे आपण सगळी बोरं तळून घ्यायची आहेत. मंद आचेवरती 7 ते 8 मिनटं लागतात. तर काही छोट्या मोठ्याच टिप्स आहेत करण्यासाठी, त्या जर तुम्ही फॉलो केल्यात तर तुमच्या लक्षात येईल खूप छान अशी बोरं तयार होतात. एक तर आपलं तांदळाचं पीठ आहे ते आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, त्याला मोहन करायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर तळताना त्यांना मंद आचेवरती तळायचं आहे. एवढ्याच टिप्स तुम्ही फॉलो केल्यात तर खूप छान अशी क्रॅक गेलेली बोरं तयार होतात, खुसखुशीत खसकेदार अशी चविष्ट बोरं तयार होतात. तुम्ही बघू शकता इथे वरून कडक आणि आतून नरम अशी ही बोरं आपली तयार झालेली आहेत. साध्या सोप्या साहित्यांमध्ये ही बोरं आपली तयार होतात आणि खायलासुद्धा सुंदर लागतात. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि बेल आयकनचे बटन नक्की दाबा. त्यामुळे चॅनलवरती येणारे नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत जाणार आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सगळ्यांचे धन्यवाद.